नमस्कार, आज आपण मसाला भेंडी करू. ही भाजी कशी करायची ते तुम्हाला आता मी दाखवते. गॅस लावलेला आहे, त्याच्यामध्ये आपण खाण्याचं तेल घालूया पॅनमध्ये. आता तेल थोडंसं तापलं की आपण भेंडी त्याच्यामध्ये थोडी फ्राय करून घेणार आहोत. ही आपण अशी कापलेली गोल गोल भेंडी आहेत ना, ती परतून घेऊ थोडीशी. एक दोन ते तीन मिनटं ही भेंडी परतायची आहे. हे बघा, अशी भेंडी आपण इथे फ्राय करतोय, परततोय.
ह्याला अजून काय काय साहित्य लागणार आहे?
आता ह्याला काय साहित्य लागणार ना ते मी तुम्हाला इथे सगळं दाखवते. हे बघा, इथे मी तयारी करून घेतलेली आहे. हा मिसळण्याचा डबा आहे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, हळद, तिखट सगळं आहे. नंतर मला कांदा हवा आहे. माझा हा दीड वाटी जवळजवळ भेंडीचा का कापलेला आहे, तुकडा केलेला का भेंडी आहे ही दीड वाटी. त्याच्यामध्ये एक बाऊल मी कांदा घेतलेला आहे, अर्धा बाऊल टोमॅटो, इथं आलं लसणाची पेस्ट, मीठ, हा गरम मसाला, हा गोडा मसाला, आमचूर, ही कसुरी मेथी. एवढ्या साहित्यामध्ये आपली ही भाजी अतिशय चविष्ट आपण बनवू शकतो. अशी आपली ही भेंडी बघा फ्राय झालेली आहे. ती थोडीशी कच्ची असतानाच आपण ओतून घ्यायची आहे. मी हिला वेगळ्या डिशमध्ये आता काढून घेते. अशी आपली बघा हिरव्या रंगावर आहे.
फोडणी करायला सुरुवात केली आहे का?
हां, थोडी थोडंसं तेल घालायचं, एक चमचा. आणि ते तेलामध्ये आपण आता राई, जिरं, एक चमचा जिरं, एक चमचा राई. आता मी इथे आलं लसणीची आपण जी पेस्ट घेतली होती ना ती एक चमचा घालते आणि हे आपल्याला परतायचं आहे. आणि हे जरा पर परतून झालं की आपण त्याच्यामध्ये आता कांदा घालणार आहोत. कांदा पण आपला असा थोडासा गुल गुलाबी, आपला हा कांदा आता थोडासा गुलाबी रंगावर येत आहे, तो आपण पूर्ण गुलाबी होईपर्यंत परतूया.
आता आपला हा कांदा बघा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालू. पाऊण वाटी टोमॅटो आहे हा. आता आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घालू, म्हणजे चवी चवीला पण आणि कांदा परतायला पण तिची मदत होते मिठामुळे. आता मी ह्याच्यामध्ये जे आपण मसाले घालणार आहोत ना ते ते एक एक घालून घेते. हा गोडा मसाला आहे, हा बघा. हा आता मी गरम मसाला आणि गोडा मसाला, हा बघा गरम मसाला पण एक एक चमचा आहे आणि गोडा मसाला पण एक चमचा आहे. आता मी सगळं एकदा जरा परतून घेते पुन्हा. आता आपण ह्याच्यामध्ये हळद, तिखट दोन चमचे, आपल्याला जशी आवड आहे तिख तिखटची तसं आपण तिखट ह्याच्यात घालू शकतो. हळद, तिखट, हिंग आणि हा आमचूर आपण घेतला आहे ना ते पण घालू. आणि आता आपण ही मगाशी जी भेंडी इथे थोडीशी फ्राय करून ठेवली आहे ती आता त्याच्यामध्ये मिक्स करू. ह्याला छान आपण आता असं परतून घेऊ. ह्याला वास मस्त सुट निघा सुटलेला आहे गरम मसाल्याचा. हे बघा, अशी आपल्याला ही जर तिखट हवी असेल ना तर अजून आपण तिखट घालू शकतो याच्यामध्ये, पण आमच्याकडे खूप एकदम तिखट जास्त आवडत नाही, मीडियम तिखट खातो. आता फायनली आपण याच्यामध्ये मीठ घालू. मीठ आणि तिखट हे दोन्ही आपल्या रोजच्या आवडीवर आहे. आणि ही जी कसुरी मेथी आपण घेतली होती ना ती थोडीशी हातात आपण आता ही अशी चोरूया आणि ते सगळीकडे अशी घालू. आता एकदा फक्त झाकण ठेवायचं आहे, फक्त काही मिनिटासाठी, म्हणजे ह्या कसुरी मेथीचा वास आहे ना तो. हे बघा आपली भाजी आता तयार झाली. आता मी ते काढून घेते बाउलमध्ये.
आणि आपण ती सर्व करू शकतो. धन्यवाद. अशी आपली ही भाजी आता तयार झालेली आहे. आपण शेवटला थोडीशी त्याच्यावरून कोथिंबीर घालू आणि ही झाकून ठेवू. छान एकदम टेस्टी भाजी झालेली आहे, मसालेदार. ही आपण रोटीबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकतो. धन्यवाद.